लातूर जिल्ह्यात अवकाळी पावसाचा टोमॅटो, कांदा पिकांना फटका बसलाय. हातातोंडाशी आलेला घास निसर्गानं हिरावल्यानं शेतकरी हवालदिल झालाय. खरीपाच्या पेरणीपूर्वी शासनानं आर्थिक मदत करण्याची मागणी शेतकऱ्यानं केली आहे.
2-2.5-4 लाखापर्यंत निघल खर्च ही आमची अपेक्षा होती, म्हणून आम्ही दुसऱ्याचं कर्ज काढून टमाट्याची आणि कांद्याची लावण केली. त्याच्यामध्ये निसर्गानं आम्हाला फटका दिला, तर निसर्गाचा फटक्याला मदत करणारा फक्त आमचा मायबाप सरकारच आहे. तर सरकारनं आमच्यासाठी जेवढं होईल तेवढं शेतकऱ्याकडे हे करा आणि आमचा खर्च आणि पुढल्या वाटचालीसाठी आम्हाला सरळ मोकळा करून द्यावा, ही नम्र विनंती सरकारला आमचे हात जोडून.
भाजीपाल्याचा शेतकरी असो किंवा फुलभाजीपाल्याचा शेतकरी असो, टोमॅटो, कांदा सारखं पीक हातात आलेलं शेतकऱ्यापासून या अवकाळी पावसामुळं पूर्णपणे चिखलात माखलं गेलेलं आहे आणि प्रशासन मात्र कुठल्याही बांधावर जाऊन शेतकऱ्याचा पंचनामा करत नाही. शेतकऱ्याचा पंचनामा जर नाही केला या नुकसानीचा तर त्याला आर्थिक मदत कशी मिळणार आहे? म्हणून प्रशासनाला आणि राज्य सरकारला विनंती आहे की आपण तात्काळ पंचनामे करा आणि शेतकऱ्याच्या हातात काहीतरी द्या.
Zee 24 Taas.